प्रेम करायचं हे आपलं यांचं प्रेम कुठं
नमस्कार मित्रांनो, हे प्रेमाच्या भाषा सांगतात. हे एका मुलाचे बाप आहेत. मुलगी आहे का तुम्हाला?
मग
बघा आणि सांगतात कोणाला, हे सगळे अनमॅरिड आहेत.
जावई आणि पुन्हा झाले.
त्यांचं नाही, नाही नाही तुमचं नाही, हे हे असं हात केलं मी.
हे तिघ हे तिघ वन टू थ्री.
नाही, हिचे दोन लग्न झाले तर त्यांचा काही विषय नाही त्याचं ते.
नाही तसे शूटिंग मध्ये रोज होतात, बरोबर आहे ना?
बरोबर.
शूटिंग मध्ये होतात, अं, प्रेम पण होतं, अफेअर पण होतं, ब्रेकअप पण होतं, सगळं चालू असतं इथं.
आता काय होतंय, यांचं प्रेमात थोडंसं अंतर येऊ राहिले, पण म्हणलं बा पुढचं झालं बा.
तुमच्यामुळेच यायलंय, तुमच्यामुळंच.
तर चांगल्या गोष्टी सांगितलं काय वाईट मानायचं कारण आहे का?
पण तुम्ही त्यात जुळून देता का तोडीत आहे?
नाही ना, पण अहो
तोडायचंच काय चाललंय त्यांचं?
पण जु कोण कोणाशी जुळत आहे हे?
जोडायचं, पण ते परत परत फाटलं नाही पाहिजेत ना. ते काय हे दोघांचं चाललंय त्यांचं.
हे अच्छा, ह्यांची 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 ह्यांना तसं असं वाटतंय का की लाईन मारतोय म्हणून असं तरी
हम्म. चल,
मग मग
वाटतंय का?
प्रेम आहे ते मनापासून, पण हा धोका देतोय, दुसऱ्या पोरी घेऊन
होय.
कारण की मगाशी फोन केला तर एक तास आधी पण पुई फाटत होती,
फिरतोय.
कोण?
हा
परत एक तासानंतर फोन केला तरी पुई फाटत होती.
मग ते Kajal साठी होता ना?
हा, मग तेच सांगायचं ना आम्हाला.
अहो
झालं, तुम्ही तर तेलाच वाचायला आले बाबा.
झालं, आता बोलले की तुम्हीच मग.
काय म्हणजे तिला राग त्याच्यामुळेच आलाय का?
हा, मग काय
आता काय?
अहो बाबा, हो. राग वाटून घ्यायचा नाही.
ए
हा हे हे पोरग आहे.
मग
माझं म्हणणं कसं असो, माणसाने प्रेम व्यक्त केलं ना.
हे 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 बोटाचं जुनी मन माहिती का?
हम्म.
इथं थुका लावलेला, इकडं मेळ नाही लागला पाहिजे.
हा, या बोटाचा तुका या बोटावर.
होय, बरोबर आहे ना? प्रेम करताना
श्री श्रीवंदेवनी यायला किती वेळ लागतो?
वीस मिनिटं सर, मला विचारा वीस मिनिटं.
म्हणजे म्हणजे काय म्हणायचं हा?
तीन तासानंतर आलाय. श्रीवंदेतून निघाल्यावर तीन तासानं इथं पोहोचलाय. काय समजायचं आपण?
कसं असतं प्रेमाचं जाऊन तिचं तर माहिती, ती बी शूटिंगला जाती, तिला बी वेळ नसतो, हे बी राजकारणात असतो. ते आता हित आहे तर म्हणून योगायोग्यात बोलण्याचे.
मान्य आहे ना, पण आता प्रेमात बारीक सारीक गोष्टी म्हणतो, खाणं पिणं एखादं समजून घेईल, पण ते एखाद्याच्या
हा,
पण डोळ्यासमोरची गोष्ट झाली ना आता ही.
पोरीला घेऊन पोरीला घेऊन फिरायचं फिरायचं आणि परत तिच्या समोर आणून उतरायचं म्हणल्यावर त्या लेकरांनी कसं सहन करायचं, कसं सहन करायचं?
बिचारीला बा वाईट वाटतंय ना.
हम्म लय वाईट वाटतं तसं काय तिला
तिला वाईट वय
लय वाईट वाटतंय. बघ तिचं तोंड पाहिलं कसं झालं.
आता हेच झालंय, मग इथंच होल पडले तर.
रडत होती ती,
असं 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 काही फरक पडत नाही
हसायला लागलो, त्याला राग येऊ द्या.
तुला रा- राग आलाय का हसायला येतंय, नेमकं काय होतंय सांग बरं.
तिला. नाही, तिला असं काहीच नाही खरं फरक पडत नाही.
काहीच नाही होत मला.
काहीच बरं.
मग ती ती आता दोन सोडून गेला.
नाही नाही, पण तुझं आहे का डोक्यात लग्न करायचं? नाही तर परत आहे ना नुसतं ना- नादून राहायचं
नाही नाही, त्याचं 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 चुकत नाही.
मी तर कधी पण तयार आहे.
होय?
ऐका ना, त्याचं चुकत नाही, ट्राय केलाच पाहिजे.
मग कोण नाही म्हणते, पण असं गडी तिथं गडी तिथं बती काय
हा, ट्राय डगरी डास राहणार नाही ना.
अरे, कुठली पद्धत
त्यात आदर्श घ्यावा लागतं.
सगळ्या डगरी असायला मग काय करायचं?
मग काही नाही. हरे राम हरे राम.
भगवा ड्रेस, दाढी अजून थोडी वाढून द्यायची, एक ते कुंडल.
आजकाल आजकाल मुलींची मुलींची डिमांड डिमांड भरपूर असते, ती त्यांचा नाही पॉइंट.
कमंडल कमंडल घ्यायचं जास्त आहे.
अ बरं थांबचा, आता आहेच ना डिमांड. हा, तुम्हाला कसा पाहिजे आयुष्यात मुलगा? हा, आधी स्टार्ट तुमच्यापासून करू.
येस,
ठीक आहे, ह्याच्यापासून करू का?
हा.
चल चला. हा, तुला कसा मुलगा पाहिजे?
थांब, मला फोन आलाय. खर्च चालू आहे.
नाही नाही, उत्तर दे आता आधी इथं.
फक्त डिमांड डिमांड सांग.
काही नाही, चांगलं पाहिजे मला खूप अ, असं प्रेम केलं पाहिजे, माझी काळजी केली पाहिजे आणि
काय व तुला?
अरे पण खायचं काय? प्रेम
खायचं काही नाही, आम्ही दोघं जण मिळून आम्ही कमवू शकतो एवढं आहे.
प्रेम खायचं.
म्हणजे मी कॅपॅसिटी आहेत माझ्यात की मी कमवू शकते.
पैसे ना?
येस.
मग तिने काय फक्त प्रेम केलं म्हणजे फक्त बोलला तरी लय झालं मग तो.
<laughs> नाही हो, काही काही पोरं लय
<laughs> ए बाई हा गेली का काम करायला गेली का बरं आलो आपण गप्पा बरं का, हा ये पैसे घेऊन.
नाही असं नसतंय.
यांचे यांचे राहिले यांचे.
कोण
मम्मी.
ए जाईल.
बापू?
जा तू जा तू जा.
हा मॅडम.
हा तुमचे राहिले, त्यांचे सांगून गेले ते. तुमचं तसंच आहे, प्रेम खाल्लं पाहिजे.
नाही, नाही. समजदार पाहिजे.
हा
म्हणजे नाही नाही समजदार म्हणजे नेमका कसा असं ते उत्तर पाहिजे.
कमवता पण पाहिजे आणि
त्यांनी दोन नंबर केले
हां.
हा हा
चालेल का?
काय काय सांगायचं समजदार म्हणजे?
हा नेमकं कसा?
समजदार म्हणजे समजून घेणारा. आपण काय बोलतो, मॅच्युअर्ड पाहिजे फर्स्ट थिंग is.
हम्म
मग आता मला सांग, पंचवीस तीस वयापर्यंत यूज तर सुद्धा काय काय मॅच्युअर्ड होत नाहीत असं काय?
नाही असतात ना काही-काही अल्लडच असतात. नुसतं अ, कुठल्या गोष्टी गांभीर्याने घ्यायच्या ते त्यांना कळत नाही काही-काही लोकांना.
ओके, मग उदाहरण आहे का तुमच्यासमोर?
हं. नाही असं काही बोलायचं नाही.
शेजारी बघत जा की लगेच.
ते बघ ते म्हणाले म्हणून नाही पण.
काय गरज आहे का असं म्हणायची मला?
<laughs>
हा,
ते हात करून ते असं
हं.
हा ठीक आहे.
मुद्दाम काहीतरी आपल्या
शिफ्टिंग.
नाही, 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 नाही.
ए थांबा, पहिला पॉईंट झाला, पहिला झाला.
मुद्दामून वगैरे काय नाही, काय नाही.
हा समजदारपणा झाला. आता
हां, समजदारपणा पाहिजे ऑब्व्हियसली काहीतरी
पैसे पैसे पाणी रिक्वायरमेंट.
किती पाहिजे अपेक्षा किती?
अ, आई एवढं नाही मला
समजा तुमचा एखादा
आता एका एक एक नाव नाही सांगत, एका जोडीदार आहे याचा.
सांगायचं.
हा तर त्याची ज- त्या मुलीची डिमांड होती एक लाख पेमेंट पाहिजे.
हं.
असं काय असतं का बा? एक लाख पेमेंट असल्यावर सुखी होईल, पन्नास हजार नाही ऍडजस्ट होत
नाही आता ते कोण प्रत्येकाचा माइंडसेट वेगळा असतो.
इतकं.
नाही सांगू शकत. ऑब्व्हियसली तिला वाटत असेल की नाही मी अ, महिन्याला एवढे शॉपिंग करायला गेली पाहिजे आणि मी ऑल्वेज एसीमध्येच
तिला काहीच नाही वाटत, त्याच्या आजूबाजूच्या तिला वाटतच नाही काही तिच्या.
माझं माझं एक म्हणणं आहे, ठीक आहे तू एक लाखाचं, मग जेव्हा एक लाख येईन तेव्हा त्याचं चाळीस झालेलं वय असन, तो एखादा एक लाखावा असन तेव्हा त्याचं वय तीस पस्तीस असन, जमन का?
फिरले पाहिजे कारमध्ये. हं.
म्हणजे हाताने वय पुढे टाकलायचं आणि मग एक
नाही
हां.
लाखावर बघायचं का?
एक लाख.
हा मग त्याच्यावर साथ दे, तो पन्नास वरून लाखावर असतो, दोन तीन वर्ष वेळ वेळ दे त्याला.
बरं ती तिसाव्या वर्ष हा मग हे हे त्या मुलींच्या घरच्यांच्या त्यांच्या अंडरस्टँडिंग त्यांचे त्या विशेष आजी मामा असतात काही काहींचे बरं का, मी नाव नाही घेत कोणाचे, पण त्यांची डिमांड असते ती उद्या त्यांनी ती विचारलं पाहिजे लय तुझी डिमांड असली लाख रुपये.
आहे ना, ह्या ह्या गोष्टी आहे. पण प्रत्येक जण आहे ना वेगवेगळं काहीतरी विचार करून
सर तुम्हाला मुलगी होती ना, लग्न करून
हं.
हो.
लग्न करून दिलं ना, तुम्ही काय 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 पाहिलं नेमकं मुलाकडं?
काय मुलाची नोकरी पाहिली, घर पाहिलं, तिचे आई वडील पाहिले.
हा किती होता मुलाला पगार? मुलाला पगार किती होता?
त्यावेळेस एक लाख पस्तीस हजार होता.
सर तुमचं नाव द्या,
बघा. <laughs>
नाही नाही
तुम्ही आउट ऑफ सर्व्हिस.
बघितलं?
<laughs>
आता मुलाच्या मुलाचं लग्न राहिले आता विचार मग आता डिमांड काय मुली मुली मुलींच्या डिमांड सांगा.
आता तुमच्या
अहो मुलींची डिमांड तिला पण अं, मुलगी पाहायला गेलो ती म्हणतेच ना आम्हाला नोकरीवाला मुलगा पाहिजे.
सचिन सर पलीकडे जा थोडं
कोण म्हणतंय? हा मग आता तुमचा तुमचा मुलगा काय करतो आता?
मुलगी पाहायला गेलो, आता माझा मुलगा धंदा करतोय ना, शेती पाहतोय, धंदा करतोय, नाही मिळत नाही त्यांना.
नाही पटत, धंदा पटत नाहीये. हा
मग राहिलाय ना तू अजून
राहिलाय अजून.
<laughs> हा
बिगर लग्नाचा राहिलाय ना, मग त्याच परिस्थितीमुळे ना काय होतं माहिती का, सध्या ना दहा हजाराची नोकरी करणारा माणूस काय सांगतो मला एक लाख रुपये पेमेंट, आणि त्याच्यावर बी कधी कधी घोटाळे होते ना.
बघा हे हे किर्लोस्कर मध्ये गोंडस बाळ होतं आपलं बरं का, लग्न करून आलं, दोन लेकरं झाले, आता शेती करतय, मग आता ऍक्टिंग बी करतय, मग फसवलं तरी बी ते तरी त्यांची
फसवलं ना बायकोला त्या पोरीला नोकरीला आहे म्हणून.
मोठ्या मोठ्याने जाऊ, आपला आवाज कमी.
डिमांड काय नाही, तरी त्यांची डिमांड सॉरी सर, त्यांची डिमांड नाही होय.
हा
काय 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 विषय काय काय?
कन्सेप्ट चाललाय,
हा हा
कन्सेप्ट चाललाय हो लग्नाबाबतीत.
हा हा काय झालं?
लग्नांच्या डिमांड असं आमच्या सगळ्यांना एक्सपेक्टेशन विचारल्या होत्या.
हा हा
तसं अजून डिमांड आहेत लेडीजच्या आणि त्यांचे वय तीस होत चाललेत, पस्तीस होत चाललेत, पण डिमांड काय अजिबात नाही.
बरोबर, कमी संपत नाही.
तेच विचारित होतो आता ह्यांना बी, खुशबू मॅडमला बी.
हा मग काय डिमांड आहे त्यांची?
त्यांना प्रेम करणार पाहिजे.
अच्छा,
प्रेम खिडकीतून येतं, दरवाज्यातून खिडकीतून उडून पैसे उडून गेले संपलं.
हा म्हणजे ते असं वेणीला लटकून येणार, दातात गुलाब घेऊन येणार.
हा हा तसलं
अहो असली पोरं लागल्यानंतर वावा गुटखा खाऊन बसतात, बायका घरी चुली फुकत असतात, सिलेंडर बी नसतोय त्यांच्या घरात.
हे ते सांगत होते.
आवाज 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 आवाज.
ती काय म्हणते, प्रेम पाहिजे. प्रेम प्रेम काय नसतं.
नाही नाही, प्रेम नाही.
ठीक आहे, मान्य आहे, प्रेम प्रेमाने बोललं समजूतदार.
उदरनिर्वाहाचं साधन काहीतरी महत्वाचं असतं.
सर, दिवस सगळ्याचे येतात, बरोबर?
कुत्तों के दिन आते, हम तो इंसान है.
हम तो इंसान है, आएंगे.
आपले दिवस येऊन गेलेले आहेत त्याच्यामुळं
आमचे दिवस गेले का वाटायला लागले आता.
हे बी आदित्य बी तसंच आहे.
कसं
दिव- दिवस येऊन गेले, त्याला प्रेमात पडायची इच्छा आहे.
त्याच्या इतकी आयुष कुणीच नाही करत.
नाही, अजिबात नाही.
का हो?
मग मस्त आहे, कशाच टेन्शन नाही ऐकलं का?
असं काय करतो तू?